नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. सिन्नर येथील सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी स्त्री शिक्षणाचे जनक, अस्पृश्यांचे भाग्यविधाते क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी व्यासपीठावर शाळेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सदर प्रसंगी इयत्ता सातवीचा विद्यार्थी हर्षल राजपूत यानं महात्मा फुलेंनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये मुलींसाठी काढलेली पहिली शाळा, दलितांच्या उद्धारासाठी केलेलं कार्य याविषयी आपल्या भाषणातून माहिती सांगितली. शिक्षिका रुपाली निर्मळ यांनी आपल्या भाषणात महात्मा फुले एक लेखक, विचारवंत, थोर समाज सुधारक होते. त्यांनी अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक नावाची संस्था स्थापन केली. शेतकरी आणि बहुजन समाजाच्या समस्यांना केंद्रस्थानी ठेवून पुरोगामी विचारांची मांडणी केली आणि महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचा आसूड, गुलामगिरी इत्यादी पुस्तके लिहून तत्कालीन समाजाच्या अडचणी मांडण्याचा प्रयत्न केला. अशी सखोल माहिती देत कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.